धुळे तालुक्यातील मोरदड गावातील जगदीश ठाकरे यांच्या हत्येच्या निषेधार्थ धुळ्यात मोर्चा काढण्यात आला. एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. शहरातील फाशीफूलपासून मोर्चाला सुरुवात होऊन क्यू माइन क्लब इथं मोर्चाचा समारोप करण्यात आला. मोर्चात जगदीश ठाकरे यांच्या मारेकऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, तसेच खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, यासह पीडित परिवाराला पन्नास लाखाची आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मोर्चेत मोठ्या संख्येनं आदिवासी एकलव्य संघटनेसह विविध सामाजिक संघटनेनं पाठिंबा दिला होता.
मी आबासाहेब आणि शंकर वाघ या ठिकाणी या निवेदनाद्वारे असं सूचित करीत आहे. या ठिकाणी एकोणतीस तारखेला एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या जगदीश भावाचा म्हणजे खून झाला आणि ती मिसिंग केस एक तारखेला नोंदण्यात आली आणि दोन तारखेला चाळीसगाव पोलीस स्टेशन मधून आम्हाला फोन आला की एक अज्ञात व्यक्तीचं डेड बॉडी आहे कन्नड घाटामध्ये, ती कोणाची आहे ती ओळखून घेण्यात यावी बुवा असं म्हणून त्यांनी फोन केला. आम्ही पाच पन्नास आदिवासी गेलो आणि त्या ठिकाणी पाऊस वरून चालू होता, तीन चार दिवस झाले होते डेड बॉडीला, म्हणून बॉडी ही डिकम्पोज झाली होती, म्हणून बॉडी ओळखली जात नव्हती. परंतु जगदीश भाऊच्या हातावर आदिवासी म्हणून हा जो टॅटू होता, मित्रांनी ओळखला हा आदिवासी जगदीश भाऊच आहे असं ओळखण्यात आलं, म्हणून आम्हाला ती ओळख पटल्यानंतर परंतु या घटनेला एकोणतीस सहा ते एकोणतीस सात एक महिना झाला, पोलीस प्रशासन मात्र पूर्णपणे झोपलेले आहे. जो एकोणतीस तारखेला मारेकऱ्यांनी जगदीश भावाला मारलं, त्या मारेकऱ्यामधून अशोक मराठे नावाचा मुलगा आहे, त्याने फोन केला गोविंद पाटलाला की त्या साडे अकरा वाजता तो देखील सीडीआर काढण्यात यावा आणि दोन महिन्यापासून जो बोलणी झालेली आहे हा कटकारस्थान झालेला आहे हे पण काढण्यात यावं. कारण शुभम मराठे जो मानव व्यक्ती आहे तो आज तंबाखूच्या पुडीला मौतात आहे. एकोणतीस तारखेच्या पंधरा दिवस अगोदर त्याच्या खात्यावर पंचवीस ते सव्वीस लाख कुठून आले? हा जो मास्टर माइंड आहे या मास्टर माइंडला शोधण्यात यावं आणि हा मास्टर माइंड शिव गोविंद शिवाजी पाटीलच आहे हे आम्ही सिद्ध करतो, ते पोलिसांनी सिद्ध करावं. जोपर्यंत या गोविंद पाटलाला अटक होत नाही, मोक्का अंतर्गत जन्मठेप होत नाही, येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही सर्व दलित आदिवासी बांधव येणाऱ्या पंधरा ऑगस्टला कलेक्टर साहेबांच्या दालनामध्ये जे पालकमंत्री येतील त्या पालकमंत्र्यांना आम्ही अडवू आणि आमच्या जगदीश भावाला न्याय मिळवण्यासाठी हाच शब्द सांगू. मारेकरी आहेत पण मारेकरी मारेकरी नाहीत, त्यांचा जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून त्याला अटक करण्यात यावं मोक्का अंतर्गत आणि त्यांना जन्मठेप व्हावी, मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी या ठिकाणी एवढीच विनंती करतो. जय भीम, जय आदिवासी.
मी अरुणा जगदीश ठाकरे, जगदीश ठाकरे यांची पत्नी. मी माझ्या नवराचा अटक मारेकरी त्याला अटक झालीच पाहिजे. गोविंद गोविंद शिवाजी पाटील मेन सूत्रधार तोच आहे. मी एकच विनंती करते की त्याला अटक झालीच पाहिजे.